नमस्कार मैत्रिणींनो, तर बघू शकता तुम्ही हा फ्रॉक कॉलरवाला आहे. तर मी 2 वर्षापूर्वी शिवला आहे, तेव्हा व्हिडिओ वगैरे काही काढून ठेवले नाहीत, फक्त फोटोच आहे. कारण तेव्हा यूट्यूब वगैरे असं काही नव्हतं म्हणून व्हिडिओ नाही काढला, फक्त फोटो आहे. तर तुम्ही बघितलाच आहे, कॉलरवाला गळा एकदम पॅक पॅक असं घशाला पॅक पॅक वाटत होतं, म्हणून आमच्या दीदीला अजिबात आवडायचं नाही. तर मी तो आता वेगळा काहीतरी असं करून तिला घालण्यासाठी कम्फर्टेबल वाटेल असा तिला रिपेअर करून देणार आहे. तो मी कसा करणार आहे तुम्ही बघू शकताय. तर हा बघा पूर्ण घेरा आणि आतमध्ये पण अस्तर तेवढंच घेऱ्याचं लावलं आहे. तर आता मी तो कॉलर कट करून काहीतरी जरा वेगळं करून देणार आहे तिला, जेणेकरून तिला घालण्यासाठी आवडेल. तर हे बघा असं कॉलर कट करून घेणार आहे. पाठचा भाग पॅकच ठेवायचा होता आणि पुढचाच फक्त कट करायचा होता, पण माझ्याकडून चुकून कैची लागून गेली. दोन्ही भाग मी एकत्र पकडल्यामुळे हे बघा इथे जास्तच जरा कैची लागली आहे. तर हरकत नाही, आपण थोडा पाठचा छोटा आणि पुढचा थोडा मोठा घेऊया, जेणेकरून छान असं बसेल. तो कॉलर असल्यामुळे जास्त तिला पॅक पॅक वाटत होतं घशाजवळ, म्हणून ती घालायचीच नाही. एकदा का दोनदाच घातलं होतं, तसाच पडून होता, म्हणून त्याचा काहीतरी यूज म्हणजे घालण्यासाठी होईल फायदा, म्हणून मी तो आता रिपेअर करून देणार आहे तिला. ह्या बघा असं जसं आपण पायपिंग करतो त्याचप्रमाणे असा कपडा जॉईन करून घेतला आहे. रेड कलरचा कपडा भेटला माझ्याकडे, चिंध्यामध्ये होता. मी ब्लाऊज शिवलेले कपडे ठेवून देते, त्याच्यात मला अगदी परफेक्ट असा भेटला कपडा, फ्रॉकचा तर नव्हता. तर हे बघा असं आता मी जॉईंट करून घेणार आहे. गळ्याजवळ असं पकडून सगळीकडे अशी पट्टी लावून घेणार आहे, जेणेकरून तो गळा पॅक होऊन जाईल. कारण मग तसंच जर हातशिलाई केलं तर ते वेगळं दिसेल. तसं न करता आपण एक पट्टी लावून थोडा वेगळा लूक असं छान देऊया, जेणेकरून घालण्यासाठी आपल्याला खूप छान वाटणार आहे. फेकलेला कपडासुद्धा बार बार आपण घालायची इच्छा होईल असं आपण यूजफुल करून देणार आहोत. तर बघू शकताय हे असं दाबशिलाई मारली, आतून कट करून व्यवस्थित अशी वरनं एक टीप मारून आणि हातशिलाईसुद्धा करणार. हे बघा दोन्ही साईडला हातशिलाई केल्यावर चांगलं वाटत नाही आणि दोन्ही मशीनची शिलाईसुद्धा चांगली वाटत नाही, म्हणून एक दाब शिलाई मारली आहे वरती. आणि आता आपण हाताची शिलाई करून घेऊया, म्हणजे ते एकदम छान दिसेल आणि जास्त उठून दिसणार नाही शिलाई. बघू शकताय तुम्ही किती व्यवस्थित दिसत आहे. पूर्ण फ्रॉक दाखवल्यावर कळेल. हे बघा, हे बघा अजिबात दिसत नाही, खूप छान वाटतं. तर असं आपण हातशिलाई करून घेऊया आणि एक हुक पण लावणार आहोत समोर, कारण समोर थोडं 1-1.5 इंचाचा ओपन भाग आहे, तर ते चांगलं वाटत नाही, म्हणून एक हुक आणि एक आय करून घेणार आहे मी, जेणेकरून घालण्यासाठी कम्फर्टेबल वाटेल. तर हे बघा असं एक हुक आणि एक आय करून घेतलं.
फेकले गेलेला कपडा पण आपण घालू शकणार आहोत काहीतरी थोडं वेगळं करून. तर मी आता त्या कमरेवरती लावण्यासाठी एक बेल्ट तयार करून घेणार आहे. तर ब्लाऊजमधला हा वेल्वेटचा कपडा आहे, हा उरला होता माझ्याकडे, तर मी तो 2.5 इंचाचा कटिंग करून घेतला आहे. 2 इंचाचा बेल्ट तयार होणार आहे, अर्धा इंच शिलाईसाठी ठेवला आहे मी. तर बघू शकता त्याच मापाने अस्तरसुद्धा कट करून घेतलं आणि आता ते मी टीप मारून घेऊन दाब शिलाई मारून फोल्ड करून घेणार आहे. तुम्हाला आवडेल तर तुम्ही कॅनव्हास पण घालू शकता, पण वेल्वेटचा कपडा चांगला वाटेल. तर तुम्हाला कसा वाटला हा फ्रॉक नक्की सांगा.